नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज झेंडूची तोडणी करून लगेच फवारा मारत आहे. गेल्या दोन दिवसांपासून रात्री सतत पाऊस चालू होता. शेतकरी मित्रांनो, याआधी सहा सात दिवसापूर्वीच confidor, रोको आणि संचार चाळीस हा स्प्रे घेतला होता. पण आजचा फवारा मी मुख्यत्वे अळई, करपा आणि थ्रीप्स नियंत्रणासाठी घेत आहे. करपा नियंत्रणासाठी Antracol contact fungicide आणि Valxtra systemic fungicide या दोन्ही औषधांचा वापर केला आहे. शेतकरी मित्रांनो, sunny हे kitaknashak आहे आणि याचा उपयोग अळई नियंत्रणासाठी केला आहे. त्यासोबत Supreme No एक हा थ्रीप्स आणि लाल कोळी नियंत्रणासाठी प्रभावी आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असालच, पानाच्या मागच्या बाजूने अळई आणि थ्रीप्स कसे वळवळ करत आहेत. थ्रीप्स पानांच्या खालच्या बाजूने रस चोखतात, त्यामुळे पाने कुरतडलेली, डाग पडलेली दिसतात. यासोबत मी डबल हे टॉनिक म्हणूनही वापरले आहे, जे झाडांच्या तंदुरुस्त वाढीसाठी उपयोगी पडते. शेतकरी मित्रांनो, झाडाच्या पानांवर नेहमी लक्ष द्या. विशेषतः पानांच्या खालच्या बाजूस बरेच कीटक असतात. ते लगेच नजरेला न येता झाडाचे नुकसान करतात. अशाच उपयुक्त माहितीसाठी शेतकरी मित्रांनो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय किसान.